आज एक मे दोन हजार चोवीस रोजी पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयसिंग नाईक तांडा येथील शाळेत महाराष्ट्र दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने इयत्ता तिसरीच्या कार्तिक अजूर चव्हाण व इयत्ता चौथीच्या चंचल अजय राठोड या विद्यार्थ्यांना भारतीय आयुर्विमा जीवन एल आय सी यांच्याकडून स्टुडंट ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आले. बक्षिसाच्या स्वरूपात त्यांना ट्रॉफी देण्यात आली. यासाठी एल आय सीचे राजेश इंगोले, विकास अधिकारी, शाखा सिल्लोड यांचे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने विशेष आभार मानले. या कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन चव्हाण, सुरेश चव्हाण व इतर शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. या विद्यार्थ्यांना श्रीमती जयपाली शिरसाट व श्रीमती लता छत्रे यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. आई व वडील यांच्यासह विद्यार्थ्यांचे ट्रॉफीसह फोटो घेण्यात आले व त्यांचे भरभरून कौतुकही करण्यात आले. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.